BODHAMRUT news express YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. एकीकडे संविधान बदलणार अशा बोंबा मारायच्या आणि निवडणुकीत त्यांनाच अनुकूल भूमिका घ्यायची. बसपा एकटी लढत आहे, वंचित एकटी लढत आहे, रामदास आठवलेंची आरपीआय नाराज आहे, कवाडे गवई माने यांच्या गटाची पण हीच स्थिती आहे. बाकीच्यांना उमेदवारी मिळत नसेल तर इतका हे का कशाला करता? कशाला समाजाला फसवत आहात? कशाला समाजाचं मत विभाजित करून मनुवाद्यांना फायदा करून देत आहात? सगळे आंबेडकरी विचारांच्या पक्षाची आघाडी केली असती तर ताकद उभी राहिली असती, ज्याचा निकाल आपण पाहिला आहे. तुम्ही सगळे राजकीय पक्ष स्वतःचा अहंकार आणि स्वार्थ जपण्याकरिता बाबासाहेब यांनी दिलेला संघटित व्हा, संघर्ष करा या विचाराची पण पायमल्ली करत आहात, याची जाण बाळगा. तुमच्या या संधीसाधू आणि अहंकारामुळे आज समाजाच्या तरुणाला भरकटवत आहात. केवळ बहुजन नावाने पक्ष काढला म्हणून तुम्ही बहुजन ठरत नाही. बहुजनांना सोबत घेण्यासाठी तुम्ही किमान तुमच्या पंधरा ते वीस टक्के अनुसूचित जातीतील बांधवांचं प्रतिनिधित्व करत आहात हे इतर बहुजनांना तरी कळायला हवं, तरच ते काहीतरी राजकीय भविष्य आणि विचार पाहून तुमच्यासोबत येतील. आज समाजाची ताकद तुमच्या या वेगवेगळ्या दुकानदारीमुळे, युतीमुळे आणि आघाडी हे तुम्हाला तुमची विखुरलेली ताकद पाहता तुम्हाला अपेक्षित जागा वाटपमध्ये विचारात घेत नाही. तुमच्या या अशा राजकीय भूमिकामुळे केवळ अनुसूचित जातीचं मत विभाजन करत नसून बाकी अनुसूचित जमाती, ओबीसी आणि अल्पसंख्याकांचं मत सुद्धा विभाजित करत आहात. तुम्ही जी काही स्वतंत्र चुली मांडल्यात त्यामुळे समाज मूर्ख बनतोय. तुमच्या या धरसोड आणि दुटप्पीपणामुळे समाजावर तुम्हाला मतदान न केल्याबद्दल आगापाखड करण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार राहणार नाही. तुम्हा सर्वांच्या अहमपणामुळे आजपर्यंत समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नाहीये, त्यामुळे समाजातील तरुण भरकटत आहे. यातून समाजाच्या अधोगतीला मनुवादी पक्ष म्हणून दोष न देता तुमची ही भूमिका जबाबदार आहे. तुमच्या अंतर्गत कलह आणि दिशाहीन चळवळीमुळेच खरं तर संविधान आणि लोकशाही धोक्यात आली आहे. तुमच्या या अपयशाचं खापर तुम्ही भाजपा व काँग्रेसवर फोडताय. तुमच्या या अशा समाजाला गृहीत धरून भूमिका घेतल्या जात आहेत, त्या विरोधात सुज्ञ समाज बांधवांमध्ये संताप आहे. उद्या तुम्हाला या संतापाचा जाहीर सामना करण्याची वेळ आली तर अजिबात नवल वाटणार नाही. श्याम उबाळे, संपादक, साप्ताहिक बोधामृत.